ते दिसणे दी औषधे नेने माझ्या पराक्रम ते समर्थ याचे पाहुपा.
असो श्री गणेशाला वंदन करून हनुमानजीच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी ज्ञानवान, गुणवान, वयोवृद्ध माता मावल्या आणि सर्व रामभक्त यांच्या चरणी सर्वांच्या नतमस्तक होऊन या शक्तीचा कार्यक्रम आहे. पवित्र अशा ठिकाणी सुंदर असा वेले इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. महाराजांनी आता सांगितले मला, मी काही सांगणार नाहीये, मी वाचक आहे पण सूचक नाही, पण माझं नाव इकडून दिले. महाराज आता सांगितलं आपल्या इथे समोरासमोर कुत्र दाखविले, देव नाही. आता महाराजांनी बडे महाराजांनी सांगितले, माझ्या मुलानं सांगितलं देव नाही. एका ठिकाणी महाराज एका जणांना एक तास व्याख्यान केलं. कशावर केलं? देव नाही म्हणून व्याख्यान केलं. लोकांनी सांगितलं, म्हणलं तुम्ही एवढे परफेक्ट बोललात, देव नाही याच्यावर लय तुम्ही भारी बोलता हो, कस का बोलता एवढं भारी? ते शेवटाला काय म्हणला? देवाची कृपा. <laughs> देवाची कृपा म्हणला. शेवटी देवावर यावं लागतंय, शेवटी देवावर विश्वास ठेवावा लागतोय. आता महाराजांनी लांबवायचं सांगितलं, शक्तीचा कार्यक्रम आहे, सांगता खूप येत आहे पण सांगायचं टाइम नसतोय. हनुमानजी पर्वतावर गेलेले आहेत, औषधी शोधण्याचा प्रयत्न करीत आहेत. औषधी इकडं बघितले की तिकडं चमकत आहे, तिकडं बघितलं की ह्या डोंगराला चमकत आहे. अशी चलवी चल त्या औषधाने त्या हनुमानजीची लावलेली आहे. पुढे हनुमंत काय करतात?
म्हणून खवळला मानसी तव औषधी देखिल्या पश्चिमे, धावून गेला त्या पासी तव पूर्वीसी देखी.
पश्चिमेसी पसी देखिल्या. पश्चिमेला बघितलं, पूर्वेला बघितलं, इकडं पूर्वेला बघितलं की पश्चिमेला औषधी दिसायच्या, पश्चिमेला बघितलं की पूर्वेला दिसायच्या, दक्षिणेला बघितलं की उत्तरेला दिसायच्या, उत्तरेला बघितलं की दक्षिणेला दिसायच्या. अशा चौफेर वनस्पत्या चमकू लागल्या.
उत्तर दक्षिण समस्त अवघा पर्वत लखलखीत, वानर विस्मित झाला तेथ काय तेथ करावे.
वा वा करावे. इकडं तिकडं बघू लागला, चौकड त्या वनस्पती चमकू लागल्या. विस्मित झाला त्या वानराला काय करावं आणि काय नाही कळना, चकित झाला. चला चला चला
औषधी म्हणून धरू जाये तव झाड राखै सकाये, तो सांडोनी आणती पाहे तव ते त्याची होये तैसेची.
काय हे पैशाची तिकडं चमकायला औषधी आणायला गेला तर त्या ठिकाणी हाताला येणार, तिकडं चमकू लागल्या. चलवी चल झाली, काय करावं विचार मनामध्ये हनुमंतरायाने केला. काय करतो आता?
ऐसा झाला देख क्षीण नव्हेची औषधीचे दर्शन, चिंता दूर अतिघ्न काय आपण बोलत.
चिंता लागली, आता काय करावं? भगवंताचं काम करायचंय, प्रभू रामचंद्राचं काम करायचंय, लक्ष्मणाला उठवायचं, औषधी तर उजळायच्या आत न्यायच्या, आता पण सापडा या ठिकाणी काय करावं?
आधी ती तुका पुरुषार्थ केला ते तुका अवघा गेला.
वाया गेला.
कपटी राक्षस भेटला मारला वाया.
एवढा पुरुषार्थ आजपर्यंत केलाय तो सगळा या ठिकाणी वायाला गेलेला आहे आणि या ठिकाणी असा कपटी राक्षस मला मिळालाय आणि त्याच्यामुळे आता सगळा अनर्थ होतो की काय?
दुष्ट कर्मे केली ती अवघ्याची वाया गेली, औषधीने बुडी दिदली शक्ती झाली ते मला.
जेवढे कर्म या ठिकाणी केले तेवढे वायाला गेलेले आहेत. या औषधीने बुडी मारली का काय, कुठं गायब झाली का काय, सापडत नाहीये मला.
सुग्रीवा काय मुख दाखवू, श्रीरामाचरण कैसे पाहू, अंगदा काय उत्तर देऊ, श्री रघुराव मुखेल.
वा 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 वा, कसं सुग्रीवाला मुक्ता अंगदाला काय सांगू, नळनीला काय सांगू, रामचंद्राला जाऊन मी काय सांगू? या ठिकाणी औषधी सापडत नाही, काय करावं?
मी निजाभिमान केला पाही, औषधी हानी न होय गाई, श्रीरामन साये काही अजित सर्व घातक.
अरे मी अभिमान धरला, मी गर्व धरला, मला वाटलं मी आता जातो पठ्ठ्या एका मिनिटात औषधी उचलायच्या आत घेऊन येतो, पण औषधी सापडत नाही, काय करावं? चिंता लागली हनुमंतरायाला.
अंस कर्म स्थिती नवाचे अंस सुखान घडे सर्वीचे, अंसता पार पाय बोधाचे, अंस तासाच घातक.
अहंता घातक नाही, गर्व जर माणसाला आला तर घातक ठरतो, गर्वाने माणूस वायाला जातो हे या ठिकाणी नाथरायाने सांगितलं. असं हनुमानाला वाटलं आणि मला गर्व झालाय म्हणून हे काम व्हाय नाही असं वाटू लागलं.
अहंता न साधे स्वामी कार्य, अंत न साधन होत होय, अहंता यसन लाये निजमत अहंता.
अहंता कामाची नाही, गर्व कामाचा नाही, गर्वामुळे सगळं कार्य नाशिला पावतंय अशा प्रकारे हनुमंतरायाला त्या ठिकाणी वाटू लागलं.
अहंत नोहे चित्त सुती, अहंता नोहे साधन स्थिती, अहंता नोहे सत्व सुती, अहंता प्रवृत्ती घातक.
अहंतामुळे कोणतं कार्य सिद्धीला पावत नाही, अहंतामुळे कोणतं तप कार्य सिद्धीला जात नाही, या अहंतेनं सगळा अनर्थ होतोय असं हनुमंतरायाला त्या ठिकाणी वाटू लागले. चला.
बघा, वाचक सूचकांना नम्रतेची विनंती आहे, धावत्या वेगामध्ये चालायचे, कसल्याच प्रकारचा विलंब लावायचा नाही आणि स्तुती वगैरे.